नमस्कार मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सायली ज्या माईंना वाचवणार त्या माई म्हणजे सायलीची आई असणार आहे. आता सायली आपल्या आईला कशाप्रकारे वाचवणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली आणि अर्जुनने मधुभाऊंच्या सुटकेसाठी प्रियाच्या विरोधात एक मोठं जाळं विणलेलं असतं आणि त्या जाळ्यामध्ये प्रिया अलगदपणे सापडलेली असते. आता सतत अर्जुन प्रियासोबत प्रेमाचं नाटक करण्यासाठी प्रियासोबत डिनरला जात असतो, परंतु हे काही सायलीला पटत नसतं. सायलीची खूप चिडचिड होत असते आणि ती म्हणू लागते, सारखं सारखं काय डिनरला जायचं असतं, नक्की या दोघांमध्ये चाललं तरी काय आहे? हे प्रेमाचं नाटक करता करता हे दोघे एकमेकांच्या प्रेमात तर पडणार नाहीत ना? आणि त्या प्रियावर तर माझा बिलकुल विश्वास नाही आहे. त्या प्रियाने जर माझा नवरा माझ्यापासून हिरावून घेतला तर? या भीतीने सायली ही अर्जुनच्या मागे मागे जायचं ठरवते. अर्जुन ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलेला असतो ते रेस्टॉरंट सायलीला तर माहीतच असतं आणि म्हणूनच सायली ही अर्जुनच्या नकळतपणे त्या रेस्टॉरंटमध्ये येते. सायली ज्यावेळी त्या रेस्टॉरंटमध्ये येते त्याचवेळी प्रिया ही अर्जुनच्या मिठीत असते आणि हे सगळं काही सायलीने पाहिलेलं असतं. त्या दोघांना एकत्र पाहून सायलीची खूप चिडचिड होत असते. ती प्रियावर खूप चिडलेली असते आणि अर्जुनवर पण चिडलेली असते. सायली अर्जुनशी न बोलता रागानेच तिथून निघून जाते, परंतु त्याचवेळी अर्जुनने सायलीला पाहिलेलं असतं. सायली चिडून निघून गेली आहे हे अर्जुनच्या लक्षात येतं आणि म्हणूनच अर्जुन प्रियाला आलोच असं म्हणत बाहेर निघून येतो. सायलीची समजूत करण्यासाठी अर्जुन सायलीला आवाज देऊ लागतो, परंतु सायली काही थांबत नसते. सायली ही अर्जुनवर खूप चिडलेली असते. अर्जुन तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु सायली काही थांबायला तयार नसते. अर्जुनशी बोलायला सुद्धा तयार नसते. अर्जुन म्हणतो, प्लीज माझं ऐकून घ्या, परंतु सायली काही ऐकून न घेता ती घरी जायला निघालेली असते. अर्जुन सायलीच्या समोर उभा राहतो आणि सायलीला म्हणतो, प्लीज प्लीज माझं ऐकून घ्या, तुम्ही का चिडत आहात? तुम्हाला माहीत आहे ना की हे सगळं काही नाटक आहे. परंतु सायलीला त्या दोघांची जवळीक अजिबात आवडत नसते. सायलीची खूप चिडचिड होत असते. सायली काही अर्जुनशी बोलायला तयार नसते. अर्जुन सायलीला खूप मनवण्याचा प्रयत्न करतो, परंतु सायली रागानेच तिथून निघून जाते. तर सायली ही जात असताना अर्जुन तिला थांबवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करतो, तर तेवढ्यातच समोर सायलीचा लक्ष जातो. तर एक ताई रस्ता क्रॉस करत असतात, परंतु समोरून गाडी येत असते. आता त्या गाडीमुळे त्या ताईंचा अपघात होणार असतो हे सायलीच्या लक्षात येतं. सायली ही अर्जुनला बाजूला करते आणि धावतच त्या ताईंना वाचवायला जाते. समोरून एक भरधाव वेगाने गाडी येत असते आणि त्या ताई रस्ता क्रॉस करण्यासाठी पुढे जात असतात. तेवढ्यातच सायली जाते आणि त्यांना मागे ओढत म्हणू लागते, माई अहो काय करत आहात? एवढी मोठी गाडी समोरून येत आहे आणि आता तर तुमचा अपघात घडला असता आणि तुम्हाला जर काही झालं असतं तर? माई अहो रस्ता क्रॉस करत असताना एवढी घाई करू नका, कारण गाड्या एवढ्या फास्ट येतात की आपल्याला त्याची जाणीवही नसते आणि जर अचानक आपल्याला काही झालं तर? अहो जर तुम्हाला एकट्याला जमत नसेल तर कोणाची तरी मदत घ्या, परंतु असं इकडे तिकडे न पाहता किंवा गाड्यांचा अंदाज न घेता तुम्ही रस्ता क्रॉस करू नका, असं म्हणत सायली त्या माईंना सावरत असते. त्या माई खूप घाबरून गेलेल्या असतात. आता त्या माई म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून सायलीची आईच म्हणजे Pratima आत्या असतात.
आता Pratima आत्या असतात खऱ्या, परंतु सायली काही त्यांना पाहत नसते, कारण त्यांनी ओढणी गुंडाळलेली असल्यामुळे त्यांचा चेहरा काही सायलीला दिसत नाही. तर सायली ही त्यांची काळजी घेत त्यांना पाणी पिण्यासाठी देते, परंतु Pratima आत्या खूप घाबरून गेलेल्या असतात आणि म्हणूनच त्या पाणी पिण्यासाठी नकार देतात. सायली विचारते, तुम्हाला काही लागलं आहे का, तुम्हाला काही त्रास होत आहे का? तर Pratima आत्या मानेनेच नकार देतात आणि त्यानंतर तिथून निघून जात असतात. तर सायलीही त्यांना म्हणू लागते, माई अहो सावकाश जा आणि स्वतःची काळजी घ्या, असं म्हणत तिथून Pratima आत्या निघून जातात. परंतु सायलीला त्यांच्यातील स्पर्श जाणवत असतो, त्यांच्यातील तो मायेचा स्पर्श सायलीला सतत जाणवत असतो. त्यांच्या स्पर्शामध्ये सायलीला वेगळीच माया जाणवत असते. सायलीला असं वाटत असतं की ही व्यक्ती आपली कोणीतरी नक्कीच आहे, परंतु तोपर्यंत माई म्हणजेच Pratima आत्या पुढे निघून गेलेल्या असतात. तर सायली ही आवाज देत म्हणू लागते, माई जरा थांबा. परंतु Pratima आत्या एवढ्या घाबरून गेलेल्या असतात की त्या थांबत नाही, तर त्या निघून जातात. सायली ही त्यांच्या मागे मागे जात असते, तर अर्जुन सायलीच्या मागे मागे जात असतो. सायली त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु गाड्या रस्त्याने एवढ्या जात असतात की तोपर्यंत Pratima आत्या तिथून गायब झालेल्या असतात. अर्जुन सायलीच्या मागे मागे येत सायलीला विचारतो, काय झालं आहे सायली? तर सायली म्हणू लागते, आता ज्या ताईंना मी वाचवलं, ज्या माईंना मी वाचवलं, त्या माईंना मी कुठेतरी पाहिल्यासारखं मला वाटत आहे. मला असं सतत का वाटत आहे की ती व्यक्ती माझ्या जवळची आहे? तर अर्जुन विचारतो, परंतु असं काही नसेल. सायली पुन्हा त्यांना शोधण्याचा प्रयत्न करते, तोपर्यंत Pratima आत्या तिथून गायब झालेल्या असतात. त्या खूप घाबरून गेलेल्या असतात, त्यामुळे त्या सायलीच्या समोर येण्याअगोदरच तिथून निघून जातात. तर अर्जुना सायलीला विचारतो, परंतु तुम्हाला आठवत आहे का त्या व्यक्ती कोण आहेत? तर सायली ही अर्जुनला म्हणते, नाही, मी त्यांचा चेहरा पाहिला नाही, कारण त्यांनी चेहऱ्याला ओढणी गुंडाळलेली होती आणि ओढणीमुळे मला त्यांचा चेहरा दिसला नाही, परंतु थोडाफार मला त्यांचा चेहरा दिसला आणि मला जाणवत आहे की ती व्यक्ती माझ्या खरंच खूप जवळची आहे, त्या व्यक्तीचा आणि माझा काहीतरी संबंध आहे. तर अर्जुना सायलीला विचारतो, परंतु ती व्यक्ती काही तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या लहानपणी कधी पाहिलेली आहे का, किंवा तुमच्या नात्यातील कोणी आहे का, तुमची आत्या वगैरे किंवा असं कोणीतरी आहे का? तर सायली म्हणते, माहीत नाही, परंतु मला त्यांना पाहिल्यावर असं वाटते की त्या खरं तर आपल्या Pratima आत्या असतील. तर अर्जुन विचारतो, काय Pratima आत्या? तर सायली म्हणते की हो, मला त्यांच्या मायेमध्ये वेगळा स्पर्श जाणवत होता. जेव्हा मी त्यांना स्पर्श केला त्यावेळी त्यांच्या त्या स्पर्शामध्ये मला मायेची ऊब जाणवत होती. मला राहून राहून वाटत होतं की यांचा आणि माझा काहीतरी संबंध आहे, कुठल्या तरी जन्माचं नातं का होईना परंतु नातं आहे. तर अर्जुन विचारतो, परंतु सायली तुम्हाला असं का वाटत आहे आणि तुम्ही तर आता बोलत आहे की त्या Pratima आत्या असू शकतात, परंतु सायली तुम्हाला आठवत आहे ना, काही दिवसापूर्वीच आपल्याला Pratima आत्यांची डेड बॉडी सापडली आहे, मग ह्या Pratima आत्या कशा काय असू शकतात? तर सायली म्हणते की तुम्हाला जरी तसं वाटत असलं तरी माझी खात्री आहे की आपल्या Pratima आत्या अजूनही जिवंत आहेत. तर अर्जुना सायलीला म्हणतो, कारण तुमच्या मनामध्ये सतत Pratima आत्यांचा विचार येत असतो ना, आणि म्हणूनच तुम्हाला वाटलं असेल की ती व्यक्ती म्हणजेच Pratima आत्या असतील. सायली मात्र खूप अस्वस्थ झालेली असते. तर अर्जुन सायलीला सावरतो आणि म्हणू लागतो, चला आता आपण घरी जाऊया, असं म्हणत अर्जुना सायलीला घरी घेऊन येतो. परंतु घरी आल्यानंतर सुद्धा सायलीला अस्वस्थ वाटत असतं. सतत तिला Pratima आत्यांचा चेहरा डोळ्यासमोर दिसत असतो आणि म्हणूनच सायली ही Pratima आत्यांच्या फोटोजवळ उभी राहते आणि Pratima आत्यांचा फोटो पाहत Pratima आत्यांना म्हणू लागते, Pratima आत्या मला असं का वाटत आहे की आता मी ज्या व्यक्तीला पाहिलं होतं त्या व्यक्ती म्हणजे तुम्हीच होता. मला असं का वाटत आहे की तुम्ही आमच्या आजूबाजूलाच आहात? Pratima आत्या, मला प्लीज सांगा ना तुम्ही कुठे आहात? अहो आम्ही खरंच व्याकुळ झालो आहोत तुम्हाला पाहण्यासाठी. Pratima आत्या, आता तुमची भेट झाली होती, परंतु खरंच तुम्हीच होता का? मला काहीच कळत नाहीये, परंतु मला असं का जाणवत आहे की सतत तुम्ही माझ्या आसपास आहात, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, तुमचे आसपास असण्याचे भास मला सतत होत आहेत. Pratima आत्या, असं का घडत आहे मला काहीच कळत नाही. तेवढ्यातच तिथे पूर्णाजी येतात आणि सायलीला विचारतात, सायली अगं काय झालं आहे, तू अशी प्रतिमाच्या फोटोजवळ उभी राहून प्रतिमाजवळ का पाहत आहेस? तर सायली म्हणते, पूर्णाजी तुमचा माझ्यावर विश्वास बसणार की नाही मला माहीत नाही, परंतु आज मी जेव्हा बाहेर गेले होते तेव्हा एक व्यक्ती माझ्यासमोर आली आणि त्या व्यक्तीला मी ॲक्सिडेंट होण्यापासून वाचवलं. मात्र त्यांच्या स्पर्शामध्ये मला वेगळाच भाव जाणवत होता. मला राहून राहून वाटत होतं की ती व्यक्ती म्हणजे माझ्या जवळची व्यक्ती आहे आणि नंतर मला वाटायला लागलं की ती व्यक्ती म्हणजे Pratima आत्या असावी. मला थोडाफार त्यांचा चेहरा दिसला होता, परंतु पूर्ण चेहरा मला पाहता आला नाही, कारण त्यांनी चेहऱ्यावर ओढणी गुंडाळली होती. आता त्यांचे पाठलाग करण्याचा मी खूप प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत त्या माई निघून गेल्या होत्या, त्या गायब झाल्या होत्या. मला तर काहीच कळत नाही आहे पूर्णाजी. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हासुद्धा मला कोणीतरी भेटायला आलं होतं असं मला जाणवत होतं आणि त्या व्यक्तीचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे असंच मला वाटत होतं. मला राहून राहून वाटायचं की ती व्यक्ती माझ्या आजूबाजूलाच आहे. दिवाळीच्या दिवशीसुद्धा मला त्यांचं अस्तित्व जाणवत होतं आणि ज्यावेळी माझा वाढदिवस होता तेव्हासुद्धा मला त्यांचं अस्तित्व जाणवत होतं. पण जेव्हा सर्वजण रविराज सरांच्या घरी गेलो होतो आणि Pratima आत्यांची डेड बॉडी सापडली असं तुम्हाला वाटतंय, परंतु माझं मन अजूनही मला सांगत आहे की आपल्या Pratima आत्या जिवंत आहेत. माझा पूर्ण विश्वास आहे की आपल्या Pratima आत्या आपल्या आजूबाजूलाच आहेत आणि मला राहून राहून असंच वाटत आहे की आज ज्या व्यक्तींना, ज्या माईंना मी भेटले होते त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून आपल्या Pratima आत्याच असाव्यात. तर पूर्णाजी विचारतात काय? तर सायली म्हणू लागते, हो पूर्णाजी, तुमचा माझ्यावर विश्वास आहे की नाही मला नाही माहीत, परंतु मी जे काही सांगत आहे ते अगदी मनापासून सांगत आहे. तर पूर्णाजीसुद्धा सायलीच्या बोलण्याचा विचार करू लागतात आणि पूर्णाजी म्हणू लागतात, सायली परंतु हे कसं शक्य आहे? तर सायली म्हणते की हो, माझा पूर्ण विश्वास आहे आणि कदाचित मला जे काही वाटत आहे ते कदाचित खरंही असू शकतं. आता सायलीच्या या बोलण्यावर पूर्णाजी विश्वास ठेवतील का? आता पूर्णाजी, अर्जुन, रविराज सर सर्व मिळून Pratima आत्यांचा पुन्हा एकदा शोध घेण्याचा प्रयत्न करतील का? आता या सर्वांच्या शोधामध्ये Pratima आत्या सापडतील का? आता Pratima आत्या सापडल्यानंतर सायली आणि Pratima आत्यांचं नातं सर्वांसमोर येईल का? या सर्व प्रश्नांचा उलगडा आपल्याला लवकरच होणार आहे आणि हे आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.